अजून याच्या पुढे कोणाचंच होईल का ना आता शंका आहे.
शिंदे
कोणी काही करावं त्यांना काही नाही, सगळी मुभा आहे, अशा प्रकारची परिस्थिती आहे.
शिंदे अचानकपणे
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटामध्ये नवीन जबाबदारी मिळाल्यानंतर शशिकांत शिंदे यांचे दौरे सुरू झाले आहेत. महाराष्ट्रात ठिकठिकाणी शशिकांत शिंदे यांचे दौरे सुरू आहेत. शरद पवार पक्षाचे नवनियुक्त प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांनी पनवेलमध्ये उपस्थिती दाखवली. त्यांचा कळंबोली या ठिकाणी भव्य सत्कार आयोजित करण्यात आला होता. यावेळी त्यांनी बोलताना राज्य सरकारवर टीका केली. माणिकराव कोकाटेंचा सोडाच कोणाचाही राजीनामा होणार नाही अशी खोचक टीका शशिकांत शिंदे यांनी माणिकराव कोकाटेंवरती केलेली आहे. अशा प्रकारची खरमरीत टीका यावेळी त्यांनी राज्य सरकारबाबत देखील बोलताना केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या संदर्भामध्ये आवाज उठवत आहे, आवाज उठवत राहील अशा प्रकारची भावनाही त्यांनी यावेळी माध्यमांशी बोलताना व्यक्त केली आहे.
संपर्क कार्यालय जो आहे तो आमचे जिल्हाध्यक्ष प्रशांत पाटील यांचं दुःखद निधन झाल्यानंतर आज आमचे सतीश पाटील जे आहेत ते नव्या जोमाने कामाला लागलेले आहेत आणि नव्या जोमाने कामाला लागत असताना त्यांनी आज या ठिकाणी संपर्क कार्यालयाचं उद्घाटन घेतलेलं आहे. मला वाटतं की येणाऱ्या काळामध्ये पक्ष संघटना पनवेलमध्ये आणि तशाच पद्धतीने या असलेल्या येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीला याच कार्यालयातून तयारीने आणि यशस्वी होण्यासाठी आम्ही कामकाज करू.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आता पुढची रणनीती कशी आखते, म्हणजे ते कोर्टाचा निर्णय असो आणखी काही असो, तुम्ही नवं
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची पुढची रणनीती सामान्य लोकांच्या कार्यकर्त्यांच्या जोरावर संघटना मजबूत करणे, फ्रंटल मजबूत करणे आणि त्या पद्धतीने लोकांच्या प्रश्नासाठी रस्ते उतरणे. आता उद्या आम्ही बघा लगेच मोर्चा ठेवलेला आहे सिडकोच्या आणि महानगरपालिकेच्या प्रश्नासंदर्भातून आणि त्यातून आम्ही लोकांचे आवाज उठवणारा पक्ष महाराष्ट्रामध्ये कुठला आहे तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, असा प्रयत्न करून
साहेब, कोकाटेंचा राजीनामा झालाच नाही. कोकाटेंचा राजीनामा झालाच नाही.
अजून याच्या पुढे कोणाचंच होईल का ना आता शंका आहे.
शिंदे
कोणी काही करावं त्यांना काही नाही, सगळी मुभा आहे, अशा प्रकारची परिस्थिती आहे.
शिंदे अचानकपणे दिल्ली दौरा करत आहेत.
ते का दिल्लीला गेले मला माहित नाही.
तुमचा अनुभव एकंदरीत काय बोलतोय? शिंदेची आणि अजित पवारांची फरफट चालली का सरकारवर?
कोणाची सगळ्यांची फरफट चाललेली आहे, कोणाची फरफट चाललेली नाही, सगळ्यांची फरफट. सरकार चालवायचं म्हणून चाललेलं आहे.
Thank you.